राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते. आजचा व्हिडिओ ना स्पेशल माझ्या मैत्रिणींसाठी आहे, माझ्या बहिणींसाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल महिलांसाठी मी व्यायाम घेऊन आलेली, जो तुम्ही सकाळी उठल्या उठल्या अंथरुणावर जरी केला तरी तुम्हाला ह्या व्यायामाचे खूप सारे फायदे भेटणार आहे. तुमचा हा भाग पाळी आल्यावरती खूप दुखतो, कंबर खूप दुखतं, बेबी प्लॅन करताय, पीसीओडीचा प्रॉब्लेम आहे, या सगळ्यांवरती आज मी 3 व्यायाम आणलेले. हे 3 योगा व्यायाम तुम्ही केल्यानंतर बघा तुम्हाला खूप आराम भेटणार आहे आणि याचा तुम्हाला 100% रिझल्ट पण भेटणार आहे. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही अंथरुणावर आहे तेव्हाच हा व्यायाम केला तरी तुम्हाला खूप म्हणजे खूप चालेल. तर वळूया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. पहिला व्यायाम काय करायचा आहे, तुमच्या दोन्ही पायांना आहे ना असं जोडायचं आहे, ज्याला आपण बटरफ्लाय पोज म्हणतो. दोन्ही पायांना जोडल्यानंतर तुमच्या मांड्यांना एकदम मोकळं ठेवायचं आहे, रिलॅक्समध्ये एकदम, आणि तुमचा जो पाठीचा मणका आहे तो एकदम असा सरळ ठेवायचा आहे, असा नाही करायचा आहे, असा एकदम सरळ ठेवायचा आहे. आणि ह्या पायांना हाताने खालून लॉक करायचं आहे. आणि हे बघा तुमच्या दोन्ही मांड्यांना आहे ना एकदम असं मोकळं करायचं आहे मैत्रिणींनो, हे बघा असं. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा सकाळी उठल्यानंतर 7 सेकंद म्हणजे 1 मिनिट. हो बरोबर, 1 मिनिट हा व्यायाम तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. तुमचा ह्या मांड्या मोकळ्या होतील, हा तुमचा मूलाधाराचा जो भाग आहे त्याच्यावरती तुम्हाला खूप म्हणजे खूप रिझल्ट भेटणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला पाळीचा त्रास होतोय, तुमचा पीसीओडीचा प्रॉब्लेम, तुम्हाला 2-2 महिने लेट येते पाळी, त्रास होतोय, कंबर दुखतंय, यांवरती सगळ्यांवरती तुम्हाला खूप म्हणजे खूप फायदा भेटणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. तुम्ही नंबरची काउंटिंग करून पण करू शकता किंवा टायमर लावून 1 मिनिटापर्यंतसुद्धा तुम्ही हा व्यायाम करू शकता मैत्रिणींनो. तुम्हाला याचा खूप म्हणजे खूप रिझल्ट भेटणार आहे. यातच मी तुम्हाला दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामासाठी काय करायचं आहे, मलासना.
हे बघा, दोन्ही पायांवरती बसायचे आणि तुमचे जे गुडघे ते तुमच्या कोपराने थोडेसे मागं लोटायचे आणि तुम्ही जसं देवाला पूजा करता त्यावेळेस हात जोडता त्यावेळेस हात जोडायचे आणि दोन्ही कोपराने तुमच्या गुडघ्यांना थोडंसं मागे लोटायचं, परत जवळ आणायचं, परत मागे लोटायचं, परत जवळ आणायचं. आणि हा पण तुम्ही 20 टाईम किंवा काउंट करून किंवा टायमर लावून 1 मिनिटापर्यंत करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. तिन्हीचे तिन्ही व्यायाम आहे ना तुम्हाला उठल्या उठल्या बेडवरती अंथरुणावरती सुद्धा तुम्ही करू शकता आणि तुम्हाला याचा खूप म्हणजे खूप रिझल्ट भेटणार आहे, फायदा भेटणार आहे. तुमची पाळी 2-2 3-3 महिने येत नाही आहे तरी पण तुम्ही हा व्यायाम करू शकता. यातच आपण तिसरा व्यायाम घेऊया. तिसरा व्यायामाकडे वळूया. त्याच्यासाठी काय करायचं आहे, तुमचे दोन्ही हातांनी तुमच्या अंगठ्यांना पकडायचे आणि काय करायचं, बस खाली बसायचे आणि उठायचे, बसायचे आणि उठायचे. हा व्यायाम तुम्ही काउंट करून करायचा आहे 20-20 टाईम किंवा तुम्ही टायमर लावून 1 मिनिटापर्यंत सुद्धा करू शकता. पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे, अंगठ्यांना पकडायचं आहे आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10. केलं का? 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
तुम्हाला हा जो भाग आहे त्याचा पूर्ण व्यायाम होऊन जो बी तुम्हाला त्रास होत असेल त्याच्यावरती आराम भेटणारा व्यायाम आहे मित्रांनो. तुम्ही सकाळी उठल्या उठल्या अंथरुणावरच तेव्हाच करा, बघा तुम्हाला खूप फायदा होईल आणि आराम पण भेटेल. तुमचा पेन होत असेल, तुम्हाला खूप दुखत असेल तर ते पण हळूहळू हळूहळू कमी होऊन जाईल. उठल्या उठल्या नक्की करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.